चला, शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. आपला आता higher chakra कोर्स जो चाललेला आहे त्याचा आज आठवा दिवस आहे आणि आपण काल सुंदर ध्यान केलेलं आहे. आपल्या ऍक्च्युअल सगळ्या सोळा ते बावीस चक्रांचा जो काही चॅनल आहे तो बिल्ड करून घेतला आहे आणि काय आपल्याला करायचंय आता या हायर लेवलमध्ये ते पण कळालेलं आहे. ध्यानातून ध्यानाच्या इन्स्ट्रक्शन्स खूप काळजीपूर्वक ऐका, नाहीतर मग वेबसाईटच्या कोर्समध्ये आहे ते दुपारी जरा ऐका काय आहेत इन्स्ट्रक्शन्स, म्हणजे कळेल आपण काय करतो. काही वेळेला ध्यानात अवेअरनेस नसेल किंवा डीप जर ध्यान लागलं तर ऐकायला येत नाही, त्यामुळे तुम्ही ते उघड्या डोळ्यांनी एकदा ऐका म्हणजे तुम्हाला कळेल. आणि ते जेवढ्या वेळेला आपल्याला दिवसभरात जमतंय त्यातलं ते करायचं आहे. कारण आता आज अक्षय तृतीया आहे आणि अक्षय जे काही करतो त्याचं अक्षय असं फळ आहे आपल्याला. तर आजचा दिवस तरी दिवसभर ते करूयात आपण. तर आपण जे काही अक्षय तृतीयाला ऊर्जा येत आहे, येणार आहे किंवा सुरू झाली आता, ती त्याचं महत्व बघितलेलंच आहे. अक्षय तृतीयाला या वेळेला ऊर्जा कसली आहे, युरोपमध्ये काय काल सुरू झालेलं आहे आणि ते इव्हेंट अतिशय जवळ आलेली आहे. जो काही आपण तो एक फिल्म बघितला होता त्याच्या सिक्वेन्समधनं ते आपल्याला लक्षात येत आहे. तर आता असं सांगितलंय की ही जी अक्षय तृतीयेपासून ऊर्जा सुरू झालेली आहे बुद्ध पौर्णिमेपर्यंत, ती खूप वेगळी ऊर्जा आहे. परत बुद्ध पौर्णिमेपासून अं, गुरुपौर्णिमा जुलैच्या पौर्णिमेपर्यंत ती वेगळी ऊर्जा आहे. तर डिस्कशन ग्रुपवरचे व्हिडिओ बघा म्हणजे जास्त महत्वाचं कळेल. तर आज तुम्ही हे थोडंसं ध्यान जे आहे ते अवेअरनेसमध्ये ऐका किंवा नंतर व्हिडिओ लावून बघा आणि दिवसभरात जे काही करायचं आहे प्रयत्न तो करा. आणि ज्या काही गोष्टी आज आपण करतो त्या अक्षय स्वरूपात होतात, एंड न होणाऱ्या, आणि त्याला अक्षय फळ मिळतं. त्यामुळे जरूर आज आपण दुपारी सुद्धा ध्यान करूयात, तुम्ही पण करा. तर चला आता थोडंसं अजून जरा डिटेलमध्ये बघूयात आपण. काल मी थोडक्यात पटकन तुम्हाला ते सोळा ते बावीस चक्र दाखवले किती वरच्या आपण चार फूट पर्यंत तर आपलं फोर डायमेन्शनल चक्र आहे आणि त्याच्यावरचं आता हे सगळं आपल्याला असेसिबल होत चाललंय. कारण हे बघा, आपण ब्रह्मन आहोत, आपण ब्रह्मन आहोत या सत्याच्या जास्त जवळ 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 चाललो आहोत. आपण अस्तित्व आपलं प्रकाश आहे आणि पूर्ण ब्रह्मांड भरून आपली चेतना व्याप्त आहे.
पण आपल्याला ती जाणीव होत नाहीये, कारण काही एक मेंदूवर म्हणा, काही जे काही प्रोग्रॅम आहे आपल्या मानवाच्या कॅपॅबिलिटीज म्हणा, त्या लिमिटेड करून टाकल्यात ना. मग आता मानवाच्या पासून देवत्वाकडे जायचंय ना आपल्याला, आपण क्रिएटर होतो तिकडे चाललो ना आपण. मग या क्षमता सगळ्या वाढवत वाढवत वाढत चाललोय. मग प्रत्येकाची चेतना वेगळी आहे, कारण जेव्हा हे कण हे झाले, विस्फोट झाला, हे बघा एका पूर्ण आपण म्हणतो परमेश्वरापासून आपण विभागले गेलो, हे असे प्रत्येक कण आहेत समजा आपण आपण असे एक एक कणामध्ये विखुरले गेलोय, तर प्रत्येक कणाची चेतनाच वेगळी आहे. मेन सगळं चेतनेशीच आहे, चेतना जाणीव वेगळी आहे. आणि ती जाणीव चेतना कशावर अवलंबून असते, तर पहिलं म्हणजे आपली इच्छा, कारण आपल्या इच्छेशिवाय आपलं आयुष्यच नाहीये. आपल्याला वाटतं हे वाईट आहे, ते वाईट आहे, ते नको, हे नको, पण ते कुठंतरी आहे आपल्या आतमध्ये दडलेलं, आपल्याला कळत नाहीये ते. त्या इच्छेनुसार आपली चेतना राहते. आता जसं आपण फ्री will काय केली आहे का, पहिली आपली इच्छा आहे का कशाची, जे काही पृथ्वीवर चाललेलं आहे ते आपल्याला माहिती करून घ्यायची इच्छा आहे का, माहिती झाली तर ऍक्सेप्ट करून घ्यायची इच्छा आहे का, हे ज्याच्या त्याच्या चेतनेवर, परत इच्छा सुद्धा चेतनेवरच, चेतना सुद्धा इच्छेवरच. आता आपली किती धडपड चालली बघा, आपण आता किती उठलोय, कोर्सला किती जण आहेत, सत्तेचाळीस जण आहेत कोर्सला, सत्तेचाळीस पैकी किती उठलेलो आहोत? का बरं फक्त एवढेच उठलोय? का बरं आपल्याला असं वाटलं नाही की जाऊ दे चला वेबसाईटवरच बघता येईल चार वाजता, दोन वाजता, तीन वाजता? आळशीकपणा का नाही आपण दाखवला? का तर आपल्या आत्म्याला भूक आहे की नाही बाबा ऐकूयात, नाही बाबा ध्यान करूयात, ही भूक आहे आपली. म्हणजेच आपण वरच्या लेव्हलच्या दिशेने प्रवास करायला लागलेलो आहोत. मग पृथ्वीवर जे काही आहे त्याच्याप्रमाणे आपल्याला कळून चुकलेले आपण काय केलं पाहिजे, तर या गोष्टी ज्या आहेत त्या प्रत्येकाच्या चेतनेनुसार घडतात. मग आता जो जास्त प्रकाशाच्या जवळ जाईल, जो जास्त ब्रह्मत्वाच्या जवळ जाईल, त्याचं ascension सगळ्यात आधी होणार. मग कोण ब्रह्मत्वाजवळ जाणार आहे, कोणाचं ascension होणार आहे, तर हेच सगळं बघतोय. त्याला क्वालिटीजच महत्वाचे आहेत. chakra अलाइन झाले पाहिजेत. मग chakra alignment म्हणजे काय, मग चक्रांना ओपन करणं म्हणजे काय, तर ऊर्जा घेणं. कारण everything is energy, everything is energy. आपली ऊर्जा किती आहे, आता अक्षय तृतीयेची जी ऊर्जा सुरू झाली आहे ती आपण ग्रहण करतोय का, जे करायला हवंय ते करतोय का, अक्षय तृतीयेला जे करायला हवे ते करतोय का, आपण फायदा घेतोय का या ज्या ब्रह्मांडात जे काही आज टपकतंय, तुमच्या गोष्टी ज्या काही करतात त्याचं जास्त तुम्हाला फळ मिळणार आहे किंवा अजून ऊर्जा वाढणार आहे, ते करतोय का आपण?
तर ह्या सगळ्या कणाकणांना एकत्र यायचे आता, एकत्र. ते आता उद्या आपण बघायचं युनिफिकेशन म्हणजे एकत्र आणणं, सगळ्या आपल्याच सगळ्या ऊर्जांना, आपल्याच सगळ्या चक्रांना एकत्र आणणं, म्हणजे अजून ऊर्जा आपली जास्त होणार आहे. उद्या जेव्हा आपण युनिफिकेशन शिकणार आहोत त्या युनिफिकेशन टेक्निक्सनी जंप मारणार आहोत ऊर्जेच्या. तर आता चौथ्या आयामातील आता हे सतवा सतरावं बघा युनिव्हर्सल लाईट आपण म्हटलंय. सतरावं चक्र युनिव्हर्सल लाईट आहे, म्हणजे वैश्विक प्रकाश आहे. तर हा वैश्विक जो प्रकाश आहे, सतरावा जो काही चक्र आहे, तर चौथ्या आयामातील चक्रांच्या शिक्षणाला एकत्रित करते. आपण घेतलंय का हो चौथ्या आयामातील चक्रांचं शिक्षण, नॉलेज घेतलंय का? ज्ञान घेणं फार महत्वाचं आहे. हे आत्मिक ज्ञान आहे ना. आपण चक्रांचं जे ज्ञान घेतोय ते ऍक्च्युअली प्युअर अध्यात्म म्हणतो ते आहे. प्युअर अध्यात्म, चक्रच सगळं अस्तित्व आहे, कारण ती चक्रच ऊर्जा खेचून आणतात. Everything is energy. मग ही एनर्जी कोण खेचून आणतंय? माझ्या ज्ञानाला, माझ्या माहितीला कोण प्रकाशित करतंय? माझं ज्ञान कोण वाढवतंय? आज्ञाचक्र. आज्ञाचक्र माझी जी ऊर्जा आणतो इकडनं तिकडनं दाही दिशांनी, आणि जी काही ती ऊर्जा तो वापरतोय ब्रेनवर, वे विचारांवर, इमोशन्सवर, बुद्धीवर, तो ही जी ऊर्जा जो वापरतोय त्यामुळं माझा विकास होतोय, जेवढी माझी आज्ञाचक्र ऊर्जा आणतोय. मग आपण आज्ञाचक्राला ऍक्टिव्हेट करतो ध्यानातून, म्हणजे काय करतो, तो ऊर्जा जास्त प्रमाणात आणतो, घेतलेली ऊर्जा चांगली काम करतो, तो जे करायला हवंय ते करतो. मग हे जे चौथ्या आयामातले आपण जे काही ज्ञान घेतलं, मागचा जो कोर्स मॅनिफेस्टेशन बियॉन्ड ascension, चला मुक्त होऊयात, हे तिन्ही कोर्स वन बाय वन आहेत बघा. चला मुक्त होऊयात, मॅनिफेस्टेशन बियॉन्ड ascension, आणि आता हा आहे तिसरा, आणि चौथा लाईट बिंग स्टार सीडचा नंतर लॉन्च होणार आहे. हे चारही course one by one connected आहेत. मग चौथ्या आयामाचं इथे सुद्धा रिव्हिजन करून घेतली पहिले दोन दिवस, आणि टाकतेच आहे प्रत्येक ध्यानात कंबाईन टाकते. मग चौथ्या आयामातल्या चक्रांचं जे आपण नॉलेज घेतले त्या सगळ्या ज्ञानाला, माहितीला हे सतरावं चक्र एकत्रित करतं. एकत्रित करायचं फार गरज आहे ना, इंटिग्रेटेड. आपण इंटिग्रेटेड अप्रोच वापरतो, एकत्र नाही केलं तर काय होणार आहे? मग ज्ञान सगळं विखुरलेलं राहणार, हे इकडं ते तिकडं ते इकडं, सगळं ज्ञान वापर करून आपण काही करतोय का, डिसिजन घेतोय का, वागतोय का, आचरणात आणतोय का?
हे सतराव्या चक्राचं काम आहे, वैश्विक प्रकाशाचं, की जे काही होतं ते अद्याप येणार आहे. म्हणजे ठीक आहे, नॉलेज तर घेतलं चौथ्या यामातलं, सगळं घेतलं, पण आता येऊ काय घातलंय, येऊ काय घातलंय, येऊ काय घातलंय, कळतंय ना? आता आज अक्षय तृतीयेची ऊर्जा आहे, आता धडा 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 अजून फास्ट गतीने सुरू होणार आहेत घटना. सूर्याच्या ब्लास्टिंगकडे आपण चाललेलो आहोत. अख्ख्या युरोपमध्ये ते ब्ला जे काही सूर्याचं जे सगळं येतंय त्यामुळं ठप्प झाले, डार्कनेस मध्ये आहेत. आणि हे प्रत्येक देशात होणार आहे, सगळीकडे होणार आहे. तयारी करायला सांगितली आहे, सगळेजण सांगतायत तयारी करा, तयारी करा, कुठल्या क्षणाला काय होईल. युद्ध, महायुद्ध इंडियाला खेचून घेतलं जाणार वर्तणूक होती, तसंच घडलं. एका दिवसात काही झालं की लगेच युद्धाच आता बघा आज डिक्लेअर होईलच. तर या गोष्टी खूप छानच आहेत, आपल्याला अजून फास्ट हवेत या, आपलं तर पहिलं व्हायला हवंय. तर यामध्ये हे सगळी एकत्र करून पुढचं जे काय होत आहे, जे काही होत आहे, जे अद्याप येणार आहे ते सर्व जाणण्याची क्षमता, म्हणून आपण रेझोनेट करतोय. येस, होणार आहे, होणार आहे, उदे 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 असं. ही क्षमता सतरावा चक्र ट्रिगर झाला, ऍक्टिव्हेट झाला तरच होणार आहे. कोणाकोणाचं झालंय सुरू बघा, चॅटबॉक्स मध्ये टाका. झालं का तुम्हाला वाटतंय का आता काय होणार आहे, काय येणार आहे? इन्स्टिंक्ट वाढल्या का? जाणण्याची क्षमता तयार झाली का जास्त प्रमाणात आधीपेक्षा? तर नक्कीच सतराव्या चक्रावर आपण जे काही काम केलंय ते दृष्टीपथास येतंय आपल्या. ते आकलन, अनालिसिस करा. नुसतं कोर्स करणं, नुसतं ध्यान करणं गरजेचं नाही. आपल्यात काय बदल होतोय हा कोर्स करून? काही बदल झालाय का विचारांमध्ये, भावनेमध्ये, काही आपल्या जाणीवेमध्ये? हे बघायला पाहिजे ना. आता पाचव्या परिणाम असलेलं पवित्र केंद्र म्हटलंय, चमकणाऱ्या किरमिजी गुलाबी रंगाचे. आपण हे व्हिज्युअलाइज करतोय. उद्या सुद्धा युनिफिकेशन मध्ये सगळ्या चक्रांना एकत्र करायचंय. आधी समजा आपण हृदय हृदय केंद्र घेणार, मग हृदय केंद्र म्हणजे आज्ञा चक्र आणि त्याच्या खाली स्वाधिष्ठान चक्र, या दोन्ही चक्रांना एकत्रित करणार आपण, म्हणजे ऊर्जा एक स्पियर, एक स्पियर प्रकाशाचा. तर हे आपल्याला सगळं व्हिज्युअलाइज करायचंय, म्हणून चित्र शोधून टाकली आहेत. चमकणारा किरमिजी गुलाबी रंग किंवा पांढरा, बघा वैश्विक प्रकाश आपण तर पांढरा म्हणतो, पण असा प्रकाश दिसायला लागलाय बाकीच्या कंट्रीजमध्ये. माहिती आहे, फोटो टाकला होता.
हे सगळं आकाशच बदलायला लागलंय. अहो सूर्य, ग्रह, तारे सगळं बदलायला लागलंय. त्यामुळे बघा हे सगळं जे काही येत आहे त्याचं खूप सगळे मिळायला लागले ब्रह्मांडात. तर चमकणारा किरमिजी गुलाबी रंग किंवा पांढरा आणि दैवी स्त्री तत्व आहे. प्रत्येक चक्राचं तत्व आहे की बाबा हा पुरुष तत्वाचा आहे का स्त्री तत्वाचा, तर ही देवीची ऊर्जा आहे. जो सतरावा चक्र आहे देवीची ऊर्जा आहे. आता तो तुम्हाला सर्वस्वाशी, वनस्पती आणि खनिज राज्यांशी, मानवतेच्या बंधुत्वाशी, भगिनीत्वाशी खरा एकात्मता जाणवली. जाणवली का हो आपल्याला? जसं अनुजा मॅडमनी सांगितलं विहिरीचं उदाहरण, ह्याचं प्रतिपदेचं अनुभव सांगताना, शिवसुरदेचा अनुभव सांगताना व्हिडिओ आहे ऐका तो. किती लोक व्हिडिओ ऐकतायत? नाही ऐकत. त्यांनी सांगितलं विहिरीला ज्या वेळेला सगळ्या नाड्या वापरल्या आणि बाकीच्या कुठं विहिरींना पाणी आलेलं नाही किती फूट. माझे मिस्टर तर म्हटले कोल्हापुरात खूप पाणी आहे, काय झालं, येणारच. चाळीस फुटावर पाणी लागलं त्यांना. म्हणतात कोल्हापुरात पाणी आहे. आणि त्या म्हणतात अनुभव सांगताना कुठं त्यांच्या शेजारी विहीर काढली तर किती पाणी नाही आलं आणि किती फुटावर आलं. तर त्यांनी सांगितलं ज्या वेळेला विहिरीला सुरुंग लावला तर या रडायला लागल्या, रडायला लागल्या, त्या भूमातेला किती कष्ट देतीये मी, किती कष्ट यातना झेलतीये ती. हे व्हायला लागले का हो आपलं? वाढलंय का हो आपलं दुःख बघून? मी जसं तुम्हाला सांगितलं काश्मीरच्या त्या भूमीवर जे घडलं पहलगामला, माझं काही झालं तिथे, मी पण ती भूमी होऊन रडत बसले होते दोन तास, की जसं काही माझ्याच शरीरावर हे सगळं होतंय. सांगितलं मी तुम्हाला, माझ्या पण त्यावेळेला मी दोन तास त्या ह्याच्यात होते भावनेत. पण त्याच्यानंतर काय करणं गरजेचं आहे? प्रेम प्रकाश सगळ्यांनाच पाठवला. का पाठवला? सगळ्यांनाच का पाठवला? मारणाऱ्यांनाही पाठवला, मेलेल्यांनाही पाठवला, झाडांना, वनस्पती, सगळ्या नेचरला पाठवला. का पाठवला? त्याच्यानंतर माझं पण शुद्धीकरण केलं. सगळ्या ज्या ऊर्जा मी खेचून घेतल्या त्या भावनेच्या, इमोशन्सच्या, त्या सगळ्या क्लीन्स केल्या. करायच्या असतात, नाही तर परत त्याच ऊर्जेत राहतो आपण. हे होतं का? कधीतरी होणार आहे, हळूहळू होणार. वनस्पतींशी होणार, खनिज राज्य मटेरियलशी होणार, टेबलाशी होणार. मी तुम्हाला आधीच सांगितलं, मोबाईलशी होणार, लॅपटॉपशी होणार, गाडीशी होणार. पूर्वीचे लोक बघा बरं, लोक पूर्वीचे वस्तूंना सुद्धा कुरवळायचे, हात लावून नाही द्यायचे किंवा काय. आपण कधी कुरवळतो का हो? मी तर कुरवळते बाबा, मला जसं सगळं बघा माऊसला, लॅपटॉपला, सगळ्याला करायला सांगितलंय तुम्हाला मी. तर ते आपोआप वाढलंय का बघा. म्हणजे हे सतरावं चक्र आता ऍक्टिव्हेशनला सुरुवात झाली. पूर्वीपेक्षा आपल्याला वाटतंय का जास्त भगिनीत्व, एकत्रीकरण? कारण वननेसकडे चाललोय ना आपण. अहम ब्रह्मास्मी, ब्रह्मन जर आपल्याला अनुभवायचे तर ब्रह्मांडातल्या प्रत्येक याला कणाकणाला मी हृदयाने जोडले गेली पाहिजे.
जणू काही मी एकच, माझ्याच छातीवर हे होतंय, माझ्याच अंगावर हे होतंय, असं जेव्हा वाटायला लागतंय आपल्याला, आपण जेव्हा दुसऱ्यासाठी रडतो त्यावेळेला आपलं एकत्रीकरण वाढतं. तुमच्या जीवनात ज्ञान, करुणा, उदारता हे गुण समाविष्ट करण्यास जेव्हा आपण तयार होतो तेव्हा ते सक्रिय होते. बघा, म्हणजे आपण बघितलं की एक्सपांडेड हृदयाच्या क्वालिटीज माझ्या झाल्या पाहिजेत, मला जास्त करुणा निर्माण झाली पाहिजे, मला पाझर फुटला पाहिजे दयेचा. हे मला वाटतं का? माझ्या ह्याच्यात मी समाविष्ट करण्यास तयार झाले का? बसावं लागतं, माहिती, असं नाही वाढत ते, बसावं लागतं. माझी उदारता वाढली पाहिजे, माझी उदारता वाढली पाहिजे. म्हणजे काय काय केलं पाहिजे? मी मी तुम्हाला सांगितलं, त्या घरातल्या कामवालीपासून सुरुवात झाली पाहिजे, तिची उदारता आली पाहिजे, तिच्या कामाबद्दल, तिच्या ह्याच्याबद्दल वाटतंय का आपल्याला काही, हे बघायला पाहिजे. करायची उदार मी कुठं बनू, मी कुठं उदार बनू, मी कोणाला करुणा देऊ, कोणाला करुणा देऊ, माझं ज्ञान वाढतंय का? जसं ज्ञानाला आपण झालोय तसं बाकीच्या गुणांना होण्यास जेव्हा आपण तयार होतो त्यावेळेला हे chakra ऍक्टिव्हेट होतं. सतरावं बघा, आता अठरावं डिव्हाइन हे आहे. इथे बघा, इथे हे आहे चक्रांचं फोर डायमेन्शन झालं, सतरावं झालं, इथे कलर दाखवलेत. आता हे कलर प्रत्येक ह्याच्यात वेगळे वेगळे आहेत, म्हणून आपण कलरवर एवढा फोकस नाही केला. तर त्यामुळं बघा अठरावं आहे डिव्हाइन इंटेन्शन. काय टाकले चॅटबॉक्स मध्ये कोणी? अच्छा, हा मी विचारलं होतं. भाजी चिरताना पण रड येते. अरे वा अर्चना मॅडम, खूपच सुंदर. त्या भाजीला सुद्धा प्रेम द्या हो, तोडताना सुद्धा. मला पण फुलं तोडताना आता खूप वाईट वाटतं, पण ते फुलं तोडली नाही तर फुलं जास्त येत पण नाहीयेत, असं पण आहे. ठीक आहे, छान. तर आता डिव्हाइन इंटेन्शन, दैवी हेतू आहे अठरावा. आता बघा सहाव्या आयामात अस्तित्वात आहे. हा डिव्हाइन जरी पाचव्या आयामातला म्हटला तरी सहाव्या आयामात अस्तित्वात आहे आणि तिसऱ्या किंवा चौथ्या आयामात मागील कोणत्याही चक्राशी संबंधित नाही. म्हणजे हा अठरावा खालच्याशी काहीच कनेक्टेड नाहीये, जसा सतरावा होता. उलट हा सहाव्याच्या सुद्धा अस्तित्वाशी कनेक्टेड आहे आणि त्या खालच्या चक्रांशी काहीच संबंध त्यांनी ठेवला नाही, पण गॅलेक्टिक सेल्फशी तो बोलतो. गॅलेक्टिक सेल्फ एक एक हायर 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 लेवल आहे. तुम्हाला त्या लेवल पण दाखवल्या काल मी, त्या लेवल सदैव लक्षात ठेवा. मग गॅलेक्टिक गॅलेक्टिक बरोबर कम्युनिकेशन सुरू होतं. म्हणजे आपण आता जेव्हा बोलतो ना तेव्हा आपण असं बघतो बघा, पृथ्वी इकडं वरून वरून बघतो, पृथ्वी दिसतीये, त्या नद्या दिसतायत, ते पर्वत दिसतंय. तसं आपण ड्रीम्स करायला लाग ड्रीम्स म्हणजे आपल्याला व्हिजन यायला लागतात तसे. कोणाकोणाला येतात चॅटबॉक्समध्ये टाका. आता कोण कोण या पृथ्वीच्या वर बघून या पृथ्वीवर बघू लागलेलं आहे? तेवढं व्यापक झालंय का तुमचं व्हिजन? तुम्हाला ही दृश्य दिसतायत का ध्यानामधून?
म्हणजेच तुम्ही त्या वरच्या चेतनेला गेलेला आहात. आता मला डोळे मिटले की मी त्या वरच्या लेव्हलवरनं जणू काय पृथ्वीच बघतीये. व्हायला लागले, आपोआप व्हायला लागले. तुम्ही चेक करा. तर हे गॅलेक्टिक सेल्फशी चर्चा होते. मग वापरणाऱ्यांसाठी जर त्यांनी असे करायचे ठरवले तर आरोहित स्वामींकडनं, लक्षात घ्या, आरोहित स्वामींकडनं माहिती आपल्या वास्तव्यात परत आणण्यासाठी एक पोर्टल उघडते. बघा, आरोहित स्वामींकडनं म्हटलेले, हो म्हटलेले शोभा चव्हाण मॅडमनी. तर बघा, हे तुमचं तुम्हाला हे बघावं लागेल, चेक करावं लागेल. नुसतं आपण ऐकतोय म्हणजे माहिती घेण्यासाठी नाही, ती चेक करायची आहे आपल्याला. आणि जर आपल्याला होत नसेल तर आपण व्हिज्युअलाइज करायचं, ओ मी आता वरनं बघते, पृथ्वीच्या लेवलवर बघायला लागले, होय सगळ्यांना प्रेम प्रकाश दिला. उलट रिव्हर्स इंजिनिअरिंग करायचे. व्हिज्युअलायझेशन खूप पॉवरफुल टूल आहे आपल्या हातामध्ये. हे करायचे, क्रिएशन्स करायचे पृथ्वीसाठी. मी तर जेव्हा ते युरोपमध्ये झालं, मी एक पाच सात मिनिटं तीन चार वेळा केलं. चला इंडियात सुद्धा सुरू झालं, चला इंडियात सुद्धा सुरू झालं. जाणारी पहिली मी. करायला लागले माहिती. आपल्याला लवकर हवंय आता आपलं ascension. वाट नाही बघावं, बघवतच नाहीये वाट आता, बघवतच नाहीये. म्हणजेच वेध लागलेत, म्हणजेच चेतना वाढली, म्हणजेच आकलन वाढलंय. आता बाई तुझ्या अस्तित्वाकडे जायचंय, तुला तुझ्या घराकडे जायचंय, म्हणजे हे सोडायचंय, परक्याचं घर आहे इथलं, हे शरीर परक्याचं आहे, मला माझ्या ओरिजिनल अस्तित्वाला जायचंय. हे करायला लागलोय का आपण, तर आपले आरोहित स्वामी नक्कीच आपल्याला माहिती देणार आहेत, आपल्यासाठी पोर्टल उघडणार आहेत. आपण आता आरोहित स्वामींना घेतलंय, कारण हा देह सोडल्यानंतर ते लागणार आहेत. आपण आत्ताच पेरून ठेवलं, आपल्याला कोण गाईड करणार आहे? त्या लेवलचं पेरून ठेवलंय. लक्षात घ्या, तुम्ही इथलं जर केलंय तर ते जाणार आहेत का, ते तिथे असणार आहेत का, ते आधी बघून घ्या. ते पण सगळं करायला लावले. तर हे इथे आहे की वास्तव्यात जाण्यासाठी पोर्टल ते उघडतात, आपल्याला माहिती देतात, चल आता तू पुढे जायचंय म्हणजे तू हे करायचंयस, तुला काय हवंय, तुझी काय इच्छा आहे, मग तुझं काय चुकलं, मग पोर्टल उघडायच्या आधी काही तयारी करायला लावतील, काय असेल ते. आता रंग सोनेरी गुलाबी आहे या अठराव्या चक्राचा, डिव्हाइन देवीचा. तर बघा, पाचव्या आयामातील सौर जाळी, सौर म्हणजे सूर्याची जाळी, ज्यामध्ये इंद्रधनुष्य दिवे चमकत आहेत, ते खोल सोनेरी आहे. ह्याच्यावरूनच ध्यान मी तयार केलं. ते ध्यान जे घेतलंय की सूर्य, सूर्याची किरण, गुलाबी किरमिजी कलर येत आहे, म्हणजेच या इनिशिएशन्स इंटरनॅशनल लेवलवर पन्नास हजार पंचवीस हजार देऊन कोर्स चाललेत.
हे सगळं करून घ्यायचं. इथे फुकटात वाचल्यासारखं झालंय, कारण मी काहीच घेतलेलं नाहीये. जे काही दिले ते vihangam ला दिले, त्याचाही चांगलाच उपयोग होणार आहे, सर्वांसाठी उपयोग होणार आहे, आपल्या एकट्यासाठी नाही. माझ्या मंगल.